नमस्कार मित्रो हो मित्रो हो पीएम किसान योजनेचा सतरावा हप्ता किंवा तुम्हाला जो मिळणारा हप्ता आहे तो हप्ता अजून जमा झाला नाही, अशा प्रकारच्या बऱ्याच जणांचे कमेंट्स आहेत, मेसेज आहेत, बऱ्याच जणांचे प्रश्न आहेत. तर मित्रो हो, हा पीएम किसान योजनेचा सतरावा हप्ता अजून का जमा झाला नाही या संदर्भातील थोडक्यात माहिती चला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. पण त्याआधी मित्रो हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रो पाहूयात पीएम किसान योजनेचा सतरावा हप्ता अजून का जमा झाला नाही या संदर्भातील थोडक्यात अशी माहिती. मित्रो हो, काल देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पीएम किसान योजनेचा सतरावा हप्ता देशातील नऊ पॉईंट तीन करोड लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये, शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित करण्यात आलेला आहे. तर महाराष्ट्रातील जवळपास नव्वद लाखपेक्षा जास्त शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा पीएम किसान योजनेचा सतरावा हप्ता वितरित करण्यात आलेला आहे. पण अजूनपर्यंत बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा पीएम किसान योजनेचा सतरावा हप्ता किंवा त्यांना जो मिळणारा हप्ता आहे तो जमा झालेला नाही आहे. त्याचं कारण म्हणजे मित्र हो, बऱ्याच वेळेला हप्ता वितरित केल्यानंतर हा डीबीटी अंतर्गत आपल्या खात्यामध्ये हप्ता वितरित केला जातो, त्यामुळे हा हप्ता जमा होण्यासाठी दोन दिवसाचा कालावधी देखील लागू शकतो. त्यामुळे दोन दिवस आपल्याला वाट पाहावी लागणार आहे. दोन दिवसामध्ये पीएम किसान योजनेचा सतरावा हप्ता, तुम्हाला जो काही मिळणारा हप्ता आहे तो दोन हजार रुपये त्या हप्त्याचे तुमच्या खात्यामध्ये जमा होतील. जर तुम्हाला पीएम किसान योजनेच्या हप्त्यासाठी अप्रूव्हल मिळालं असेल तर, मी काय म्हणतोय लक्षात घ्या, जर तुम्हाला हप्त्यासाठी अप्रूव्हल मिळालेला असेल तरच हे दोन हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. आता तुम्हाला अप्रूव्हल मिळालेलं आहे का हे कशा पद्धतीने पाहायचं, तर एका लाभार्थ्यांचं मी स्टेटस आपल्याला या ठिकाणी दाखवते पहा. तर या लाभार्थ्यांना सोळा जून रोजी पीएम किसान योजनेच्या सतराव्या हप्त्यासाठी अप्रूव्हल मिळालेला आहे. दोन हजार रुपयाचा हप्ता यांच्या खात्यामध्ये जमा करण्यासाठी अप्रूव्हल मिळालेला आहे, पण पेमेंट स्टेटस जे आहे ते अजून पेंडिंग आहे. म्हणजे या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये देखील अजूनपर्यंत पीएम किसान योजनेचा सतरावा हप्ता अजूनपर्यंत म्हणजे आत्ता सुद्धा त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला नाही आहे. तर मित्र हो, अशाच पद्धतीने तुमच्या देखील पीएम किसान योजनेचं जे डीबीटी पेमेंट स्टेटस आहे ते एकदा चेक करा. तुम्हाला आधी अप्रूव्हल मिळालेला आहे का हे नक्की चेक करा. तुम्हाला जर अप्रूव्हल मिळालं असेल तर काळजी करू नका, तुम्हाला पीएम किसान योजनेचा सतरावा हप्ता किंवा तुम्हाला जो काही मिळणारा हप्ता आहे तो तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. साधारण दोन दिवसामध्ये हा हप्ता आपल्या खात्यामध्ये जमा होईल. काही जणांना आज सुद्धा जमा होईल रात्रीपर्यंत, काही जणांना उद्यापर्यंत जमा होईल, काही जणांना परवा दिवशीपर्यंत पीएम किसान योजनेचा हप्ता जमा होईल. पण ज्या लाभार्थ्यांना मित्र हो अप्रूव्हल मिळालेला आहे त्याच लाभार्थ्यांना हा पीएम किसान योजनेचा हप्ता जमा होणार आहे. आता तुम्हाला पीएम किसान योजनेचा सतरावा हप्ता किंवा तुम्हाला मिळणारा हप्ता मिळणार आहे का, यासाठी अप्रूव्हल तुम्हाला मिळालेला आहे का हे कशा पद्धतीने पाहायचं, या संदर्भातील व्हिडिओ मी आपल्याला शेवटीला एंड स्क्रीनला दिलेला आहे. तो व्हिडिओ पाहून तुम्हाला पीएम किसान योजनेच्या हप्त्यासाठी अप्रुव्हल मिळालेला आहे का नक्की चेक करा. अप्रुव्हल जर मिळालेला असेल तर काळजी करू नका, तुम्हाला जो काही तुमचा पीएम किसान योजनेचा हप्ता आहे दोन हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होतील. आता मित्रो, राहिला प्रश्न, ज्या लाभार्थ्यांनी ई के वाय सी असेल, आपलं बँक खातं डीबीटीला लिंक करणं असेल, आपलं लँड सीडिंग डाटा अपडेट करणं असेल, ही तिन्ही कामं किंवा या तिन्हीपैकी एखादं काम जर आपलं राहिलेलं असेल आणि ते आपण जर पंधरा तारखेनंतर केलेलं असेल, म्हणजे पंधरा जून नंतर जर हे काम आपण केलेलं असेल किंवा पंधरा जून नंतर तुमच्या स्टेटसमध्ये जर अपडेशन झालेलं असेल, म्हणजे तिन्ही ठिकाणी यस झालेला असेल, तर तुम्हाला हा पीएम किसान योजनेचा मिळणारा तुमचा हप्ता जो आहे तो तुम्हाला थोडा उशीरनं मिळू शकतो, कारण तुम्हाला अप्रुव्हल जे आहे ते उशीरनं मिळेल आणि अप्रुव्हल मिळाल्यानंतरच तुमच्या खात्यामध्ये हा पीएम किसान योजनेचा हप्ता जमा केला जातो. त्यामुळे तुम्हाला जो हप्ता आहे तो मिळण्यासाठी थोडासा उशीर होऊ शकतो. तर मित्रो, अशा प्रकारे पीएम किसान योजनेचा सतरावा हप्ता अजूनपर्यंत का जमा झाला नाही या संदर्भातील ही होती थोडक्यात अशी माहिती. ही माहिती, ही अपडेट आपल्या इतर मित्रांना देखील माहितीसाठी जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. मित्रो, या संदर्भात अजून आपले काही प्रश्न असतील, काही शंका असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.